देवेंद्र फडणवीस हे भाजपचे स्टार प्रचारक आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही निवडणूक असली तरी फडणवीस यांच्या सभा आणि बैठका होतातच. लोकसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि फडणवीस मोदींच्या प्रचारासाठी वाराणसीत दाखल झालेत. आपल्या वाराणसी दौऱ्यात फडणवीस यांनी काशीच्या कुशीतील जंगमवाडी मठात आयोजित एका कार्यक्रमात सहभाग घेतला आणि उपस्थितांना संबोधित केलं. इथे त्यांनी भगवान महादेवाचं दर्शन घेतलं तसंच दीप प्रज्वलन देखील केलं. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं जल्लोषपूर्ण स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. बाबा विश्वनाथ यांच्या आशीर्वादानं वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. पुण्याच्या प्रकरणाचं राजकारण कोणाच्या इशाऱ्यावर होतंय ते हळूहळू समोर येतं. या प्रकरणात बंदूक एकाच्या खांद्यावर ठेवून काही लोक कुणावर तरी नेम धरतायत. त्यांचा राजकीय डाव देखील हळूहळू उघडकीस येतो आहे. पुण्याच्या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही असा इशारा फडणवीस यांनी दिलाय.